बंसरी बजाई तूने कान्हा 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 कान्हा, बांसुरी के सुर कान्हा, बांसुरी के सुर छेड़े कान्हा, कान्हा बांसुरी के सुर छेड़े कान्हा। ओ
ती पहा, होय, ती पहा माझी साजनी. अगं ये, माझ्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करते. अगं ये, अगं ये, मी नाही तुझ्याशिवाय जगू शकत. माझ्यापासून दूर जाते. सांग, कुणी तुझा अपमान केला का? फक्त मला नाव सांग. एका क्षणात त्याचा घात केल्याशिवाय राहणार नाही. पण माझ्यापासून दूर जाऊ नको. ये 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 ना. अगं तुझ्याशिवाय मी नाही राहू शकत. ते पहा, ये, ती पहा, ये माझ्या साजनी, ये, अगं ये.
संतेक नाही, संतेक नाही, संतेक.
अरे घाबरू नकोस. ये
हरी हरी कुठाव.
ये. अगं लाजतेच कशाला?
संतेक संतेक.
ये ना. वा, बरोबर आहे. अगं घाबरत का होती? वा, काय तुझं सौंदर्य, अगदी मनाला समाधान वाटलं. तुला पाहिले, तिला जर का काही बोलण्याचा प्रयत्न करशील, इथंच तुला मारून टाकेल, लक्षात ठेव. माझी आहे ती. हसते, घाबरू नकोस. तुला पाहिलं, ये ना, बैस माझ्याजवळ. बैसाशी माझ्या पाशी, रूप तुझे छान ग, रूप तुझे छान. बैसाशी माझ्या पाशी,
रूप तुझे छान ग, रूप तुझे छान ग, चंद्रावाणी मुखडा तुझा दिसे गोरा पान ग.
काय तुझं सौंदर्य.
चंद्रवाणी मुखडा तुझा, चंद्रवाणी मुखडा तुझा दिसे गोरा पान ग.
काय झालं, बोल ना, रागवली? अगं हे बैसाशी माझ्या पाशी,
रूप तुझे छान ग, रूप तुझ छान ग, बैसशी माझ्या पाशी, रूप तुझ छान ग, रूप तुझ छान ग.
जानग्याक नेऊ होतो जानग्याक.
चंद्रावाणी मुखडा तुझा दिसे गोरा पान ग, चंद्रावाणी मुखडा तुझा, चंद्रावाणी मुखडा तुझा, चंद्रावाणी मुखडा तुझा दिसे गोरा पान ग.
घाबरू नको. अगं हे बोल ना काहीतरी. घाबरली? पैशाशी माझ्या पाशी.
रूप तुझे छान ग, रूप तुझे छान ग, बैसशी माझ्या पाशी, रूप तुझे छान ग, रूप तुझे छान ग, बैसशी माझ्या पाशी, रूप तुझे छान ग.
ए बायको, घाबरली? कुठे जाणार? येतो तुझं.
ओ हो
नारायण नारायण नारायण, ओम नमो नारायण.
अगं ए,
कोण आहे? मी ऐकतात.
अगं तुलाच विचारतोय, कुठं होती?
कोण मला विचारता?
हो,
मी अगं नाही, मी अरे.
तू मला फसवते.
काय कशावरून कशावरून मी तुला अग दिसते?
हो, तुला शेंडी आहे.
म्हणून
ए
शेंडी आहे म्हणून मी अग
ए माझ्या गुलाबाच्या फुला, ये ना.
नाही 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 नाही.
अगं तुला पाहिलं काय हे तुझं सौंदर्य, खरं अगदी माझ्या मनाला समाधान वाटलं.
आणि नारायण नारायण,
अगं तुला शोधत होतो.
मला मला
जानग्या बस आता नाही होतो, बस
ए
माझ्या लक्षात आलेलं आहे, सारं काही माझ्या लक्षात आलेलं आहे.
बस बस आता नाही होतो, बस.
तुझी बायको हरवली आहे का?
तुका काय नाही.
माझी बायको आहे.
मी नारायण नारायण.
हो, काय तुझं सौंदर्य आहे हे मला दे ना.
काय काय काय
ए अगं तुला पाहिलं खरं अगदी मनाला समाधान वाटलं.
आणि काय ए जवळ यायचं नाही हा.
ए
ए दुरुबरा, मी पुरुष आहे, तुझ्यासारखा पुरुष आहे मी.
माझी एक छोटीशी इच्छा आहे, तुझ्या समोर मला लग्न करायचंय.
काय नाही नाही, काहीतरी गैरसमज होतोय.
हो ए
एवढा परिणाम झाला तुझ्यावर हे लहानपणापासून की आता काय
ए तुला पाहिलं आणि इच्छा झाली तुझ्या सोबत मला लग्न करायचंय.
काय ते ते कसं पुरुष पुरुषाबरोबर लग्न
मला समजलं तुला राग आला.
काय?
लग्न करूया विचारलं म्हणून राग आला.
तर राग येणार का?
ठीक आहे, तुला लग्न करायचं नसेल आपण लग्नाचा विषय बाजूला ठेवू, लग्नाचा विषय बाजूला ठेवूया.
नको, लग्न नको. आणि मी होकार का म्हणून देईन?
पण माझी एक छोटीशी इच्छा आहे.
जय, तुला लग्नासाठी बायको हवी आहे का शोधू?
हो, ए
सुंदर अशी तुला पाहिजे तशी मी तुला शोधून देतो, काळजी करू नको.
अन्य नको, आता त्या मनाने ठरविलंय तूच मला हवी आहे.
अन्य नको. काय ठरविलं?
माझी एक छोटीशी इच्छा आहे.
काय काही क्षणापुरतं काय?
होय, तुझ्याकडून मला प्रणय प्रेम हवाय. ए
हळू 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 काही बोलतोयस तू?
अगं काही क्षण,
अरे कुणीतरी ऐकतील, गैरसमज करून घेतील.
अगं काही क्षणापुरतं.
नाही, तसं नाही. मी मी नाराज.
ए माझ्या प्रीतीच्या फुला, ए अगं ये ना, अगं तुला पाहिलं,
ए जास्तच होत आहे हे, जरा जास्तच होत आहे आज तो.
ए अगं तुला पाहिलं आणि हा माझा जीव वेडा झालाय फक्त तुझ्यासाठी.
काय
आणि काय म्हणतो माहितीये, हा जीव वेडा
काय ते हे मात्र खरं, तू वेडाच आहे
वेडा
फक्त तुझ्यासाठी.
माझ्यासाठी.
हो,
नारायण नारायण,
हा जीव वेडा
वेडा
सखे तुझ्यासाठी,
हा जीव वेडा सखे तुझ्यासाठी, हा जीव वेडा सखे तुझ्यासाठी, प्रेमाची सादई
सखे
बरा आला, बरा
तू ऐकना,
लय पुढे तो.
मी तुझी बायको नाही आहे.
सादई प्रेमाची सादई प्रेमाची सादई तू ऐकना, तू ऐकना.
आता थांब हो. अरे जरा हळू. ए दूर बरा, दूर बरा आहे नाही नारायण, दूर बरा.
ये ना. ए तू कुठं पळणार, मला तुला पाहायचंय, तू माझ्या सोबतच राहा.
मला हे नाही आवडत. याच्याशी माझा काही संबंध नाही आहे. नारायण नारायण, फसलो मी.
हा जीव वेडा
सखे तुझ्यासाठी हा जीव वेडा, सखे तुझ्यासाठी हा जीव वेडा, सखे तुझ्यासाठी तू ग सजनी मी तुझा सजना,
अरे आता हिचा काही संबंध, अरे हिला तरी
तू ग सजनी, तू ग सजनी, तू ग सजनी मी तुझा सजना, प्रेमाची सादई तू ऐकना,
बरं झालं.
बोच्यात चालू.
प्रेमाची सादई प्रेमाची सादई प्रेमाची सादई तू तू ऐकना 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 ऐकना,
तुझ्यासाठी मी कुठेही पडायला तयार आहे. होय ये ना.
नारायण नारायण.
अगं फक्त एकदा.
नाही ना, काहीच नाही.
काय झालं? ये ना माझ्या गुलाबाच्या फुला.
ए, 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 थांब. सारं काही माझ्या आता लक्षात आलेलं आहे.
काय?
हो, आता तर माझ्या सारं काही लक्षात.
आणि म्हणूनच मी तुला सांगतोय, हा जीव वेडा
काय?
सखे तुझ्यासाठी आजीव वेडा, सखे तुझ्यासाठी
नारायण नारायण.
तुझ्यासाठी.
आजीव वेडा तुझ्यासाठी.
ये,
हो हो हो, मान्य.
मी तुला आवडलो नाही
मला सारं काही मान्य आहे, सारं काही मला मान्य आहे.
काय?
हो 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 हो.
मला माहीतच होत तुला मी आवडणार.
नारायण नारायण. हो हो हो.
ए, तुला जर का मान्य असेल आणि तुझा जर का याला होकार असेल तर चल चल माझ्या समोर.
ए, थांब. हा, ए, झालं.
काय
तुला काय मान्य नाही आहे हे तरी ऐकून घे.
सांग.
आता तू म्हणतोयस की मी सुंदर आहे, ठीक आहे.
हो, तू आहेस सुंदर.
हो, मी आहे सुंदर, मी सुंदर आहे म्हणून मी तुला आवडतो.
हो,
पण मी असं म्हणतोय, माझ्याही पेक्षा कितीतरी पटीनं सुंदर स्त्रिया मी तुला दाखवल्या तर.
काय? तुझ्याही पेक्षा सुंदर स्त्रिया, तुझ्याही पेक्षा सुंदर स्त्रिया कुठे भेटतील?
हा हा हा, सुंदर स्त्रिया. ए हा, सांगतो सांगतो कुठं भेटतील हे पण सांगतो.
काय? हा,
पण त्या सुंदर स्त्रियांबद्दल एक वैशिष्ट्य आहे त्यांचं.
वैशिष्ट्य
हा, त्या सुंदर स्त्रियांचं एक वैशिष्ट्य आहे, सांगण्यासारखं आहे.
काय?
होय तर
मग सांगा मला.
जेवढ्या त्या सुंदर आहेत ना, तेवढ्या त्या स्त्रियांची उंची जास्त आहे.
काय?
हो.
कुठे?
ए, ए, थांब, थांब.
जास्त
इथं ए, उंचीनं जास्त म्हणजे तुझ्याही पेक्षा उंच आहे ना.
म्हणजे काहीतरी यात नाविन्य आहे.
होय तर.
वा,
तुझ्याही पेक्षा उंच स्त्रिया.
माझ्याही पेक्षा उंच.
नारायण नारायण.
वा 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 वा, मजा येणार. काय?
कुठं जाणार मी तुला सांगतो कुठं जायचं.
कुठं?
या मार्गानं गेलास, या मार्गानं गेलास यश नक्की सापडेल.
काय?
हा,
जर का मी या मार्गाने गेलो तर यश माझ्या निश्चितच पदरी पडेल.
यश सापडेल तुला, म्हणजे जे तुला हवं त्यामध्ये यश सापडेल.
हो, काय?
नारायण.
मग निघालो.
हाय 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 हा हा.
नाट्य.